जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच, आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच, आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. देवीचं राहणं डोंगरावरती, देवीचं राहणं डोंगरावरती, दरवर्षाला करते मी वारी, दरवर्षाला करते मी वारी. काम आटपून निघते घाई घाईत, काम आटपून निघते घाई घाईत, घाईत ग देऊळ अंबाबाईच, घाईत ग देऊळ अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच, आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. अंबाबाईला जाईन ग हळदी कुंकू वाहीन ग, अंबाबाईला जाईन ग हळदी कुंकू वाहीन ग, हार फुल वाहीन चरणावरी ग, हार फुल वाहीन चरणावरी ग. आईला फुल वाहीन मोगरा जाईच, आईला फुल वाहीन मोगरा जाईच, जाईच ग देऊळ अंबाबाईच, जाईच ग देऊळ अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच, आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच. देवीला चोडी घालीन ग, देवीला साडी नेसवीन ग, देवीला चोडी घालीन ग, देवीला साडी नेसवीन ग. मान पान ओटी भरीन घाईत, मान पान ओटी भरीन घाईत, घाईत ग देऊळ अंबाबाईच, घाईत ग देऊळ अंबाबाईच. दुरून दिसत देऊळ भवानी आईच, दुरून दिसत देऊळ भवानी आईच, आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच, आईच ग माझ्या अंबाबाईच.